एकोणीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूर दौऱ्यावर येणार असून पंतप्रधान कार्यालयानं होकार दिल्यास शहरात त्यांचा रोड शो होणार आहे.
पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत रेनगर फेडरेशन आणि म्हाडा यांच्या पुढाकारातून दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारीच्या माळरानावर जगातील एकमेव असा तीस हजार घरांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प साकारत आहे. यातील पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरकुलं पूर्ण झाले असून त्याच्या चाव्या लाभार्थ्यांना देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकोणीस जानेवारी रोजी सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. मोदींचा हा दौरा पंच्याऐंशी मिनिटांचा असल्याचं सांगण्यात येतं, मात्र अधिकृत दौरा अद्याप आलेला नाही. रेनगर फेडरेशनचे मुख्य प्रवर्तक माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या पुढाकारातून हा गृहप्रकल्प साकारला आहे. या गृहप्रकल्पातील घरांच्या चाव्या लाभार्थ्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देण्याचा कार्यक्रम एकोणीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता नियोजित आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत व्यासपीठावर रेनगर गृहप्रकल्पाचे मुख्य प्रवर्तक माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांना स्थान देण्यात आलं असून आडम मास्तर यांना भाषणासाठी पाच मिनिटांचा वेळही देण्यात आला आहे. या पाच मिनिटांच्या वेळेत आडम मास्तरांची मुलूक मैदानी तोफ धडाडणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सोलापूर शहरात रोड शो करण्याबाबत राज्यातील भाजप नेतृत्वानं पंतप्रधान कार्यालयाला कळवलंय. पंतप्रधान कार्यालयाकडून होकार मिळाला तर मोदी यांचा सोलापूर शहरात रोड शो होणार आहे. या रोड शोची सोलापूरकरांना उत्सुकता लागली आहे. दरम्यान व्यासपीठावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार तसंच राज्यपाल रमेश बैस, केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय गृहनिर्माण मंत्री हरदीप सिंग पुरी, राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांना स्थान देण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे.